शहरातील विविध भागातून निघाली ईद-ए-मिलादुन्नबीची मिरवणूक. जुलूसे मिलादुन्नबी प्रॉफिट मोहम्मद कमिटी परभणी ही ईद मिलादुन्नबी निमित्त गेल्या 25 वर्षापासून मिरवणुकीचे आयोजन करत आहे. यावर्षी 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद आणि 17 सप्टेंबरला गणेश विसर्जन असल्यामुळे जुलूसे मिलादुन्नबी दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी काढण्यात आले. सदर बैठकीत शहरातील कायदा व सुव्यवस्था व शांततेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन दोघांच्या संमतीने असा निर्णय घेण्यात आला की यावर्षी ईद ए मिलादुन्नबी निमित्त निघणारी मिरवणूक मिलादुन्नबी निमित्त 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी परंपरेनुसार शुक्रवारच्या नमाजनंतर 2:30 वाजता शहर बिलाल मस्जिद ग्रँड कॉर्नर येथून काढण्यात आली व रॅलीचा समारोप ईदगाह मैदानात करण्यात आला. यावेळी कमिटी अध्यक्ष मौलाना रफीउद्दीन अशरफी, समाजसेवक सय्यद अब्दुल खादर, इम्रान खान, साजिद बेलदार, फैजान खान, आयोजक सय्यद गाजी जावेद, मौलाना अब्दुल रहमान कादरी, हाजी खलील देशमुख, सईदुद्दीन अन्सारी आदींसह मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.